नमस्कार. हां, बसा बसा आजी, आजी बसा इकडे बसा बसा. नका काय नका बसा नका आणू काही.
बसा.
नाही नाही काही नाही काही नाही काय नाही बसा बसा, तुमच्याशीच बोलायला आलोय मी. <clears throat> शेतकऱ्याला पिकाला भाव भेटतो का?
नाही भेटत.
का आता भेटत नाही.
काहीच भेटत नाही. म्हणजे जेवढं आपण कष्ट करतो तेवढं तरी भेटतं का?
काही भेटत हा. नाही भेटत.
नाही नाही
हां, नाही भेटत ना.
नाही भेटत.
म्हणजे शेतकऱ्याला पंधराशे रुपयाचा किराणा तरी महिन्याला भरता येतो का?
नाही नाही.
नाही वाढता येत.
नाही भरता येत ना.
नाही येत.
म्हणजे ही एवढी भयान परिस्थिती, म्हणजे सरकार शेतकऱ्याला जगू देत नाही, काही भाव देत नाही.
नाही.
म्हणजे चॉकलेट बनवणाऱ्याला सुद्धा त्याची किंमत ठरवता येते.
हा.
प्रत्येक वस्तू म्हणजे एवढी मनमानी आहे, त्याची किंमत ठरवायचा अधिकार या सरकारला. आता आपल्या भाताची किंमत कोण ठरवितं? कोण?
ते तरी
मारवाडी.
मारवाडी.
मारवाडी. हा, मारवाडी.
हा, कोण मारवाडी ठरवित्या.
हा मग
बर, देता का आपल्याला चांगली किंमत?
नाही ना देती, आपण
हा,
गेले चले गंज होते आता आता.
नडल्यामुळं देऊन टाकी तो.
आता आपण एवढं आंदोलन केलं, गे
गेल्या वर्षी त्यांनीच केलं.
हा
गेल्या वर्षी आपण आंदोलन केलं म्हणून अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये भाव मिळाला.
हा
गेल्या वर्षी यांनीच केलं आंदोलन.
आता आठ दिवसापासून भातही घेत नव्हते दिवाळीत. आपल्या लिकी बाळी येत्या घरी, त्यांना चुळी बांगडी घ्यायची, मजुराचं द्यायचं, पुढचं पीक लावायचं.
हा
तुम्हाला गरज असते ना पैशाची.
मग
हां, आणि मग तुमच्याकडून आता मुद्दामा अडवायचं, मातीमोल घ्यायचं आणि त्यांनी आपल्या तांदळात राशनचं परराज्याचं तांदूळ मिक्स करायचं आणि देशभर आपलं म्हणून विकायचं, त्यांचा नफा वाढवायचा.
भाताशिवाय काय शेतकऱ्याला?
मग त्यांच्या माड्या नो माड्या, आणि आपण आहे दरवर्षी तांदूळ घेऊन त्यांच्या दारात चुरीतोय, नमुना घेऊन भाऊ घे विनवण्या करतोय.
हा हा मग आपण नडल्यामुळं.
हा, मग आपण संघटित व्हायचं का? एकजूट व्हायचं ना?
व्हायलाच पाहिजे ना.
म्हणजे आता मी काय करतोय, आज भाऊबीज ही माय माऊली आजही आता या ताईंनी ओवाळला असेल भावाला, ओवाळला ना? ओवाळताना तुम्ही काय म्हटलं? भावाची इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. आपण हे का म्हणतोय? बळीराजा शेतकऱ्याचा राजा होता, कष्टकऱ्याचा राजा होता आणि त्या राजाचा घात केला ह्या उद्योजक म्हणजे तेव्हाचे जे लोक होते, बळीराजाला पाताळात घातलं. कथा ऐकली ना आपण? त्या बळीराजाचं राज्य परत यायला म्हणजे या शेतकऱ्याचं राज्य, शेतकऱ्यांचा राजा होता. ते राज्य आपल्याला जर आणायचं असेल तर आता शेतकरी संघटित झाले पाहिजे. ह्या व्यापाऱ्यांना लक्ष ठेवायला आपण काय करतो, पुढारी निवडून देतो मार्केट कमिटीमध्ये.
हा. हम्म. हा.
बरं, आणि ते काय करत्या, ते झाले व्यापाऱ्यांचे मित्र.
हा
मग आपल्या आपल्याला किंमत भेटेल का?
मग
कशी काय भेटेल?
नाही भेटणार.
नाही भेटत, नाही भेटत.
म्हणून आता काय करायचं, आपण संघटित व्हायचं. आता ताई तू ये बाळ, तुझी काय नाव तिचं? ज्ञानेश्वरी. रडल्याशिवाय तिला जीव घालती का तू? नाही ना. तसं ऐका, तसं आपण मागितल्याशिवाय आपल्याला काही भेटेल का?
नाही भेट.
नाही.
नाही. मग आपल्यावर अन्याय होतो, हा आवाज उठवायचा ना. मग आता आम्ही आजपासून पूर्ण इगतपुरी तालुका, त्र्यंबकेश्वर तालुका, मी गावागावात जातोय, घराघरात जातोय आणि शेतकऱ्यांना संघटित करतोय. एकजूट होऊन आपल्या तांदळात होणारी मिक्सिंग आपल्याला थांबवायची. तुम्ही सगळे माझ्याबरोबर आहे का?
हो.
हा आहे आहे.
आहे
आहे ना?
हा.
आहे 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 आहे
तुमचा आशीर्वाद द्या. हा, राहू द्या तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा, माय मावल्यांचा, कारण आता तुम्हीच आम्हाला बळ देणार आहे आणि आपण आपली मिक्सिंग थांबवल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
चला मग, हं?